श्रीस्वामीसमर्थ. वास्तुशास्त्रानुसार काही प्रभावी उपाय. एक. दर शनिवारी घराच्या उंबरठ्यावर गोमूत्रामध्ये हळद घालून लेपन करावं किंवा शिंपडावं. दोन. घरातील कर्त्या पुरुषाने न वापरातले जुने परंतु चांगले कपडे व एक नारळ वाहत्या पाण्यात सोडावे. तीन. आंघोळ झाल्यावर रोज मुंग्यांना साखर घालावी. चार. रोज वास्तुदेवतेला न चुकता नैवेद्य दाखवावा. पाच. दर अमावस्येला तिन्ही सांजेला घरावरून दही भाताची मूद सात वेळा उतरवून रस्त्यावर टाकावी. सहा. अमावस्येला एक नारळ उंबऱ्यावर शेंडी आपल्याकडे करून वाढविणे. सात. रोज जेवणापूर्वी कावळ्याला घास घालावा. आठ. रोज रात्री जेवणापूर्वी ताटातील सर्व पदार्थ थोडे थोडे एका कागदावर काढावेत. जेवणानंतर सदर कागद घरातील वॉश बेसिन किंवा सिंकजवळ ठेवावा. नंतर दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा. नऊ. डिंकाच्या पाण्याने शेंदूर कालून पांढऱ्या रंगाच्या कागदावर आंब्याच्या काठीने खालील मंत्र लिहावा व सदर कागद आपल्या घराच्या दरवाजावर आतील बाजूने लावावा. मंत्र कोणता आहे पहा. पवन उ पवन कुमार खलबन पावक ज्ञानधन, जासु हृदय अगर बसाही रामस्वरूप चापधार. दहा. असे केल्याने आपणास मानसिक शांतता प्राप्त होते. शिवाय दक्षिणेकडे तोंडे करून लावावा. तसेच जुने एक रुपयाचे नाणे एका उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला ठोकावे. अकरा. आपल्या घरात एक मातीचा लाल रंगाचा सुगट ठेवावा. त्यात सुटे पैसे ठेवावेत. वर्षानंतर किंवा भरल्यानंतर सदर पैसे कोणत्याही देवस देवस्थानास पाठवावे. बारा. दक्षिणेकडील खिडक्यांना जांभळ्या रंगाचं रिबन्स बांधाव्यात. तेरा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज एक हजार जप करावा. चौदा. जर आपणास घोड्याची लोखंडी नाल सापडली तर ती शनिदेवाची कृपा व्हावी म्हणून त्या नालेवर श्री शनीचे एकवीस हजार मंत्र म्हणून पंचोपचार पूजा करून त्याची देव्हाऱ्यात स्थापना करावी. त्यामुळे सर्व प्रकारच्या आपत्तीपासून आपली सुटका होईल. पंधरा. चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवून त्यात मोती ठेवावा. दुसऱ्या दिवशी मोती काढून पात्रातील दुधाने सर्व घरात प्रोक्षण करावे. समृद्धीसाठी हा तोडगा आहे. सोळा. एका नारळावर कापूर जाळून तो नारळ घरात फिरवावा. नंतर कापूर मावल्यावर तो नारळ दरवाजावर वाढवावा. सतरा. मंगळवारी मारुतीच्या सर्व अंगावरील थोडा थोडा शेंदूर काढून आणावा. तो एका तायतात भरून दरवाजावर खिळा ठोकून त्यास बांधावा. त्यामुळे घरातील नजरबाधा आणि होणारी भांडणे कटकटी टळतात. अठरा. राहत्या घरात बरकत येत नसेल तर पाच तुपाच्या निरांजनी प्रज्वलित करून देवास लावाव्यात. असे एकवीस दिवस करावे. या दरम्यान रात्रंदिवस तेलाचे नंदादीप लावावा. एकोणीस. वास्तूत खूप त्रास होत असेल तर उंबऱ्यावर मध्यभागी एक लिंबू ठेवून ते डाव्या पायाच्या टाचेने चिरडावे व बाहेर फेकून द्यावे. वीस. प्रतिवर्षी आपल्या कुलस्वामिनीची खणा नारळाने ओटी भरावी. एकवीस. काशाच्या वाटीत एक धारी लिंबू सतत ठेवावे व ते दर शनिवारी बदलावे. बावीस. घराच्या दरवाजाचा कोपरा सोडून इतर तीन कोपऱ्यात कणकेचे दिवे करून एरंडेल तेलात लावावे. जळू द्यावेत, नंतर कचऱ्यात फेकावेत. यामुळे आपल्या वास्तूतील अदृश्य शक्ती नाहीशी होते. तेवीस. श्रीफळावर कापूर प्रज्वलित करून घराच्या चारही कोपऱ्यात फिरून नंतरही श्रीफळ आणि पाच केळी असे सर्व पाण्यात सोडावे. यामुळे समाधान आणि बरकत नांदते. चोवीस. घरात भांडणे करू नयेत. भर दुपारी भांडण करणे किंवा कचरा काढणे टाळावे. पंचवीस. कोकणी उपाय. अमावस्येला पाच केळी, पानाचा विडा, सुगंधी फुलं, एक धारी लिंबू घरावरून उतरून वाहत्या पाण्यात सोडावे. सव्वीस. गव्हाच्या पिठाचा दिवा घराच्या चारही कोपऱ्यात लावून त्यात मोहरीचे तेल घालून प्रज्वलित करावे. मावळल्यावर सगळे दिवे वाहत्या पाण्यात सोडावे. असे प्रत्येक महिन्याच्या कोणत्याही रविवारी करावे. सत्तावीस. वास्तुकृपेसाठी दररोज वास्तूस तुपाचा दिवा लावून ओम वास्तुपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. अठ्ठावीस. कितीही चिडचिड झाली तर जमिनीवर पाय आपटू नयेत. लहान मुले रागाने रडत जमिनीवर पाय आपटतात, त्यामुळे वास्तू आणि भूमीची अवकृपा होते. अशा वेळेस श्री शंकरास रुद्राभिषेक करावा. एकोणतीस. दक्षिणेकडे जास्त दरवाजे आणि खिडक्या असतील तर त्या दिशेला कापूर जाळून घंटीचा किणकिणाट करावा.
तीस. तीर्थक्षेत्रातील, मंदिरातील किंवा परिसरातील माती घरात ठेवावी. एका डबीत भरून त्यात चंदन मिसळून ठेवावी. एकतीस. कोणत्याही देवस्थानी गेल्यावर तिथले फुलं किंवा देवाचे निर्माल्य घरात आणू नये. श्री शंकराच्या पिंडीवरचे निर्माल्य तर अजिबात घरात आणू नये. बत्तीस. दर गुरुवारी धूप जाळावा व नंतर घरात प्रथम गोमूत्र आणि नंतर गुलाब पाणी घरात शिंपडावे. तेहतीस. घरास नजर लागू नये, कामात अडचणी येऊ नयेत म्हणून हलके काम करणाऱ्या व्यक्तीच्या हातून कोहळा नावाचे फ फळस हळद कुंकू आणि काजळाची उभी रेषा ओढून दोरीच्या शिकड्यावर मुख्य दरवाजावर बांधून ठेवावा. हा कोहळा खराब झाल्यास पाण्यात सोडावा आणि दुसरा बांधावा. चौतीस. आपल्या घरात शक्यतो जेवणाच्या वेळेस आलेल्या व्यक्तीस तरी जेवल्याशिवाय पाठवू नये. शक्य नसेल तर काहीतरी वाटीत खाण्यास द्यावे. पस्तीस. दरवर्षी एखाद्या देवतांच्या पोथीचे पारायण करावे. गुरुचरित्राचे पारायण केल्यास फारच उत्तम. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.